महिला सशक्तीकरण. स्त्री ही आपल्या समाजाचा फार मोठा आधार आहे. तसेच आपल्या समाजाला संचालित करणारी ती एक शक्ती आहे. त्यामुळे तिच्या प्रगतीशिवाय समाजाची प्रगती ही होऊच शकत नाही. स्त्रीची व्यथा आणि वेदना जाणण्यासाठी हृदयात संवेदना हवी आणि त्यासाठी एकतर पित्याचे काळीज हवे किंवा भावाचे. लातूर जिल्हा ही शिक्षणाची पंढरी आहे. सामाजिक विचारांची ती जननी आहे. परंतु दुःखाची गोष्ट हीच की या ठिकाणी विकासाच्या स्पर्धेत महिला मात्र कायम मागेच राहिल्या. सार्वजनिक शौचालयासारख्या गोष्टीसाठी महिलांना साठ वर्ष वाट पाहावी लागली. यासारखी दुर्दैवी बाब या जिल्ह्यासाठी दुसरी कोणती असेल? घरातून बाहेर पडलेल्या महिलेला शौचालयासाठी परत घरीच यावे लागत होते. ही जिल्ह्याची अवस्था होती. महिला भगिनी, युवती आणि लहान मुलींच्या या व्यथा जाणल्या त्या एकाच नेत्याने, ते म्हणजे निलंग्याचे आमदार आणि जिल्ह्याचे माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी. लातूर महापालिकेवर भाजपची सत्ता आल्यानंतर महिला भगिनींसाठी सार्वजनिक शौचालय उभारण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतला. महिला सन्मानासाठी त्यांनी उचललेल्या या पावलाचे महिला भगिनींनी मोठ्या उत्साहाने स्वागत केले. इतक्यावरच न थांबता त्यांनी महिला बचत गटांना प्रोत्साहन देऊन व्यवसाय करण्यासाठी चालना दिली. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बचत गटांमार्फत निर्मित वस्तूंना ऑनलाईन आणून त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिले. यामुळे अनेक महिलांना रोजगार उपलब्ध होऊन आज त्या स्वयंपूर्ण बनल्या आहेत. महिलांचे आरोग्य, त्यांचा स्वाभिमान आणि सुरक्षेला जपणारा प्रोजेक्ट आनंदी हा प्रकल्प त्यांनी सुरू केला. मासिक पाळी हा प्रत्येक महिलेसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय, पण समाजात याविषयी असलेल्या गैरसमजांमुळे यावर खुलेपणाने बोलले जात नव्हते. देशात मासिक पाळीमुळे दरवर्षी दोन कोटी मुली शाळा सोडतात. पाळीदरम्यान योग्य काळजी न घेतल्यामुळे लाखो महिला या गर्भाशय आणि मूत्राशयाच्या कॅन्सरसारख्या गंभीर आजाराने ग्रस्त होतात. आपल्या भागातील मुलींवर ही वेळ येऊ नये, भविष्य घडविणारी आणि समाज सावरणारी ती बनावी यासाठी लहान मुलींना शाळांमध्ये जाऊन मासिक पाळीविषयी प्रशिक्षण दिले. या प्रकल्पाअंतर्गत एकशे सत्याऐंशी दिवसांमध्ये तीनशे पंचावन्न शाळांमधील अठ्ठावीस हजार चारशे शहाऐंशी विद्यार्थिनींना मासिक पाळीविषयी शास्त्रीय माहिती देण्यात आली आहे. गुड टच बॅड टच सारखा अत्यंत महत्त्वाचा विषय प्रोजेक्ट आनंदीने लहान मुलींसह समाजासमोर मांडला. लहान मुलांना चांगला वाईट स्पर्श न कळल्यामुळे अनेकदा ते शोषणाला बळी पडतात. अशा घटनांना बळी न पडता दुर्गा बनून अशा वाईट प्रवृत्तीचा नाश त्यांनी करावा हा व्यापक हेतू संभाजी भैयांनी या प्रकल्पातून मांडला व तीस हजार दुर्गांना यातून प्रशिक्षित केले. महिला आरोग्यातील एक विषय म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर.
भारतामध्ये ब्रेस्ट कॅन्सर हा तिसरा सर्वाधिक आढळणारा कॅन्सर असून महिलांमध्ये त्याचे प्रमाण सर्वाधिक आहे. हा आजार योग्य निदान आणि उपचाराने सहज बरा होणारा आहे, परंतु महिलांमध्ये जागृती नसल्यामुळे अनेक महिला या आजाराला बळी पडतात. समाजामध्ये जागृती घडविण्यासाठी संभाजी भैयांनी आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका व बचत गटातील महिलांसाठी तीन दिवसीय ब्रेस्ट कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन केले. यामध्ये एक हजार महिलांची तपासणी केली गेली व नऊ महिलांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. या शिबिरामागील आणखी एक उद्देश म्हणजे आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या आजाराची माहिती समाजातील प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचावी हा होता. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना बळ देण्यासाठी संभाजी भैयांनी कायम पुढाकार घेतला आहे. आपल्या अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून अशा कुटुंबातील महिलांना स्वयंरोजगारासाठी व्यावसायिक प्रशिक्षण, व्यवसायासाठी आर्थिक मदत तसेच गोधनाचे मोफत वाटप करण्यात आले. आजही समाजातील गरजू महिलांना संस्थेमार्फत सर्व प्रकारची मदत केली जाते. याचबरोबर प्रशासन पातळीवर महिलांसाठी आलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबविण्याकडे संभाजी भैयांचे लक्ष असते. नुकतीच आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी संभाजी भैयांच्या नेतृत्वात मतदारसंघात अनेक शिबिरे राबवली गेली. त्याचे फलित म्हणून निलंगा, देवणी आणि शिरूर अनंतपाळ या तीनही तालुक्यांमधून शहाण्णव हजार महिलांचे अर्ज मान्य केले गेले व सर्वांना योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळाला. संभाजी भैयांच्या याच प्रयत्नांमुळे आज संपूर्ण मतदारसंघातील महिला त्यांना आपला हक्काचा भाऊ मानतात. त्यांना प्रेमाने राखी बांधून त्यांचे औक्षण करतात. त्यांच्यातील हे नाते इतके घट्ट झाले आहे की आपल्या भैयांच्या विजयासाठी घरातील देव देखील त्या पाण्यात ठेवतात. महिला भगिनींचे दुःख, वेदना समजून घेणारा आणि भैया हा शब्द खऱ्या अर्थाने जगणारा नेता म्हणजे संभाजी भैया पाटील निलंगेकर.